माय ब्लॉग नाचचा ब्लॉग एक नवीन घेऊन आलो आहे. आज आहे नागपंचमी. तर बघा तुम्ही आज कसं काय आमच्या घरी काय बनवतात, काय केले ते तुम्हाला दाखवतो. तर सध्या तर आपण आता इथून थोडं फिरून येऊ, नंतर तुम्हाला दाखवतो पुढे काय आहे ते कसं काय. तर गाईज पाठीमागे बघू शकता तुम्ही काय सुंदर असा नजारा. शेतं आहेत आमच्या पाठीमागची आणि पूर्ण झाडं वगैरे. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व काही बघायला भेटणार आहे, तर तुम्ही बघत राहा, लास्टपर्यंत बघा आणि आपल्या भावाला असंच सपोर्ट करा. गाईज मासे बघा, मासे दिसतात की काय माहीत नाही. हे बघा गाईज मासे. हे असं ग्राउंड आहे आणि ग्राउंडमधलं असा पाणी येतं, त्याच्यामध्ये ते मासे आलेत. गाईज आता तुम्हाला वाटलं असेल हा इथून कसा काय आला नजारा, पाहू शकता तुम्ही. आमचा पांदू गाव, हे पूर्ण बेट आहे आमचा. आणि आमचा असा प्रवास आणि हा ब्रिज, या ब्रिजवर मी कशासाठी आलो आहे, हा प्रसाद आहे, हा विसर्जन करण्यासाठी आलो आहे. हा पहिला आपण टाकून घेतो. नजारा बघू शकता. समोरून येते ट्रेन, ट्रेन पण आता तुम्हाला दाखवतो. हवा पण खूप आहे, आवाज येत असेल तर काय माहीत नाही. ट्रेन बघा, जवळून बघा ट्रेन कशी येते ती. आज नागपंचमी आणि बघा नानेटे आलेले आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आज आपल्या ब्लॉगमध्ये सर्व काही बघायला भेटणार आहे.
हाय गाईस, तर बघू शकता आमच्या तिकडे अशी नागपंचमी मांडलेली आहे आणि हा नैवेद्य.
चुंबाची काटे शपथ असेल आता समजलो त्याने सांगितलं देवा.
नाही. बघा जेवते कशी, देवाचं जेवण घेतलं आणि वरती बसले जेवायला.
बायले स्वतःची म्हणजे.
कंटिन्यू बघा ते कंटेन भेटले, हिचे खतरनाक मारलेला आहे.
कॅमेरा दिला, कॅमेरा दिला. व्हिडिओ कॅमेरा केला जात नाही गेला कॅमेरा गेला. हा?
काय?
काय काय पुढे हा कॅमेरा सगळे गेले.
करते बघा, अशी कशा चालू असते.
असा कॅमेरावरी जा. हे? काय? लागलं का रे? लोकं.
गाईस, पुढे जाऊन बघू आपण. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. कसा वाटला आणि कमेंट करायला विसरू नका. चला, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण.